नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर सध्या बिग बॉस चाहत्यासाठी नवीन आनंदाची बातमी समोर आली आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाची प्रतीक्षा संपुष्टात आली आहे. प्रेक्षकांसाठी लवकरच बिग बॉस मराठीचे नवे पर्व सुरू होणार आहे. यावेळी बिग बॉसमध्ये कोणता नवा चेहरा असणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. तर आता संपूर्ण महाराष्ट्राची प्रतीक्षा संपणार आहे, कारण आता बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली आहे. तर बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाचे सूत्रसंचालन कोण करणार, काय आहे संपूर्ण माहिती, हे संपूर्ण पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, या फेब्रुवारी महिन्यातच बिग बॉस मराठीचे नवे पर्व सुरू होणार आहे. याबाबत कलर्स मराठीने नव्या पर्वाची अधिकृतपणे घोषणा केली आहे. बिग बॉसच्या नव्या पर्वाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी परत अभिनेता रितेश देशमुख यांच्यावर सोपवण्यात आली आहे. रितेश देशमुखने नुकतंच झालेल्या बिग बॉसचे पर्व चांगलेच गाजवले आहे, त्यामुळे आता ही नवं. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाला येत्या दहा फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. हा कार्यक्रम द-, दररोज दुपारी तीन वाजता कलर्स मराठीवर या वाहिनीवर प्रसारित केला जाणार आहे. यात एक विशेष बाब अशी आहे की बिग बॉसच्या आधीच्या पर्वाप्रमाणेच यावेळी बिग बॉस मराठी जिओ सिनेमा या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर कधीही पाहता येईल. तर मित्रांनो, बिग बॉस पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.